अरे बाबा, कसा करू आता? हे पाण्यानं सगळं गेलं. म्हणायचंय सोड सोड मला इंडियन प्यायचं, सोड सोड. मतदानाला येतात, मतदानाला येतात, मतदानाला येतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अरे बाबा, कसा करू आता? हे पाण्यानं सगळं गेलं. लेकर बाळ हे शासन काय नाही. एवढं पाणी शेताने आलं रे बाबा. इंडियन प्यायचं काय रे बघा रे. ठेव का रे, काय लेकर बाळाला घालू, जनावरांना कशाला सांभाळू? माझ्याकडे बैल आहे तर रे, आता कसा करू रे बाबा? शासनानं काहीतरी मला मदत करावी. ह्या माझा डोंगर आलाय नाही, मला म्हणायचंय सोड सोड मला इंडियन प्यायचं, सोड सोड. नाही आता वाचायचं नाही.
सरकारला विनंती आहे माझी, सरकारला विनंती आहे, अशा
काय सरकारला जायचं? एवढं क- मतदानाला येतात, मतदानाला येतात, मतदानाला येतात.
पुढचा शेतकरी आहे आणि तुम्ही माळकरी आहे, इकडे सावकार माळकरी आहे, तर माळकरी आहे आणि अशा माळकऱ्याची तर ह्या सरकारला किव येते का?
नाही, आता मरायचंय, आता मरायचंय. हसू नका, हसू.
ह्या सरकारनं ह्या सरकारनं अशा व्यक्तीचं जर काही उद्या बरं वाईट झालं, ह्याचा तळतळाट खाल्ल्याशिवाय खाल्ल्याशिवाय हे सरकार राहणार नाही.
माझी सगळं गेलं, काही फिराय नाही.
सरकारला माझी परत परत विनंती आहे आणि इशारा आहे, इट्टी या गावामधून इट्टी या गावामधून जे भरपाई नुकसान नुकसान भरपाई लवकरात लवकर द्यावी, अन्यथा अशा शेतकऱ्याच्या मृत्यूला जबाबदार हे पूर्ण पूर्णतः हे सरकार राहील. फडणवीस साहेब, तुम्हाला परत एकदा सांगतो, तुम्ही तुम्ही खुर्च्यावर बसून मतदानाचं तुमचं राजकारण खेळत राहा, तुम्ही पक्ष फोडत राहा, पण आम्हाला आमच्या शेतकऱ्याचा न्याय पाहिजे. आमचं हे सोयाबीन, ह्या सोयाबीनमध्ये आज काहीच नाही, ह्या तुम्ही पाहू शकता फडणवीस साहेब, ह्याच्यामध्ये आज काहीच नाही. पण तुम्ही एक विनंती आहे, जेवढं होईल तेवढं ह्या शेतकऱ्याचा तळतळाट खाऊ नका, आशीर्वाद द्यायचं काम करा. आणि आमचं आमचं इट्टी आणि तालुका रेणापूर लातूर आणि हे मराठवाडा दुष्काळग्रस्त जाहीर करा, ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि तुम्ही जर असं केलं नाही तर अनेक शेतकऱ्याच्या फाशीसाठी, अनेक शेतकऱ्याच्या मृत्यूसाठी, असे गरिबासाठी तुम्ही तळतळाट खाऊन तुमच्या आयुष्याचं, तुमच्या सरकारचं, तुमच्या पक्षाचं वाटोळं वाढल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.